व्हिडिओ चालू आहे.
बघा त्याच फोन तिकडे.
वरी घेणार घेतले वर्ष. ए गोलू.
दादा दर्शनाला जातो. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आम्ही रेडी होऊन निघालेलो आहोत. आज रविवार आहे. रविवारचं कुठंतरी फिरायला जावं म्हटलं म्हणून निघालेलो आहोत, कारण दिवस रोजच काम असतं आणि आज थोडंसं रिलॅक्स म्हणून थोडंसं जावं म्हटलं. आणि खूप खूप दिवस झालं जायचं होतं त्या ठिकाणी, म्हणजे श्री स्वामी समर्थांना भेटण्यासाठी, म्हणजे अक्कलकोटला. म्हणून आज आम्ही निघालेलो आहोत सर्वजण. मुली पण तयार झालेल्या आहेत. माहेश्वरी, ज्ञानेश्वरी तयार झाल्यात. पाणी भरून घेतलंय, डब्बा वगैरे घेतलेला आहे बास्केटमध्ये. चिकू घरीच आहे. चिकूला इथं फूड वगैरे सगळंच ठेवलंय. तो येऊन खातो नंतर, त्याला भूक लागेल तसं. कुठं बसलाय चिकू दाखवते मी. भरपूर दिवस झालं जायचं होतं, पण काही जाणंच होत नव्हतं. चिकू इथं बसलाय, त्याला छोटूसा फॅन लावून दिलाय. चिकू रुसलास? कसं आहे, त्याला गरमी सहन होत नाही, त्यामुळे तो घरी असा फॅनच्या वराला बसतो मस्त. चल बाय. चला, ह्यानी गेलेले आहेत खाली, आम्ही पण आता जातो खाली. चला लवकर जायचं म्हणून कधी
उशीर झाला. पप्पा यायले.
मैच होगा तो क्या?
निघालो आम्ही आता. तर आम्ही आता निघालेलो आहोत. तर हे आहे निलंग्यामधलं छत्रपती शिवाजी महाराज चौक. तर इथून आता CNG भरायला जायचं आहे. CNG भरून मग निघूयात. लांबचा प्रवास आहे, CNG अगोदरच भरून घ्यावी लागेल. नंतर पुन्हा वाटेमध्ये CNGचं कुठंच नाही, त्यामुळे इथूनच भरून जावं लागतं. CNG भरून आलो, मग निघालो आता इथून. तर निलंग्यातून अक्कलकोट 117 किलोमीटर येतं. आम्हाला घरून निघायला जवळजवळ 10 वाजले होते आणि आत्ता इथं आलेलो आहोत आम्ही उमरगा येथे. 1 तास लागला इथं उमरग्यापर्यंत यायला. तर इथून डायरेक्ट आता अक्कलकोट. तर हे पहा, आलेलो आहोत जवळजवळ आता अक्कलकोटमध्येच आहोत आता आम्ही. इथं पाटी आहे पहा अक्कलकोटची. आता इथं हा उड्डाण पूल एकदा क्रॉस केला की मग अक्कलकोटचाच रस्ता येतो. इथं आतमध्ये जायचं तिथून. आता इकडून इकडं जायचंय मध्ये. इथं मध्ये गेलं की आणखी 6 मिनिट आहेत, म्हणजे 1.6 किमी आहे इकडे मध्ये. आता अक्कलकोटमध्येच आम्ही प्रवेश केला. इथं पाटी होती अक्कलकोटची. झालं, इथून चालूच झालं. स्वामी महाराजाच्या मंदिराकडे जाताना पार्किंगसाठी इथं तळा आहे, तळा लागतं सुरुवातीला. इथून खाली जायचे का आता? पार्किंगला असं जावं लागलं आपल्याला सरळ. गाडी पार्किंग करायची आहे, मग नंतर दर्शनाला जायचं आहे. तर इथं दिसतंय पहा, पाटी दिसते वरी, वाहन तळ म्हणून आहे. इथून मध्ये जायचंय. इथं आपल्याला गाडी पार्क करायची आहे.
आलं की मंदिरापाशीच वाहनतळाकडे. तर गाडी पार्किंग करायचं आणि परत इथं यायचं आणि इथून दर्शनाला जायचंय. इथून मध्ये जावं लागतं दर्शनाला.
पैसे घे तिथं आहेत. हा इथे हे पैसे नाहीत, मार्केट डायरेक्ट पार्किंग आहे.
पे आणि पार्क म्हणाले की.
दिसणार रे, आज बंद आहे का मला? पार्किंग पावती 24 तासासाठी काय बंद आहे मला.
मम्मी तिथला ना काय लता मंगेशकरच्या गाड्या दाखव.
हे अन्नछत्र आहे. बघूया आपण एक एक सर्व बघूया. इथं अन्नछत्र, गाडी पार्किंग करून येऊया अगोदर.
आज पण.
हा, इकडं गाड्या पार्किंगसाठी भरपूर जागा आहे. पार्किंग व बाहेर जाण्याचा मार्ग. तर आपल्याला पार्किंग करायचं, सध्या बाहेर नाही जायचं.
तर गाडी पार्क केली. इथं यात्री भवन आहे. आज चला हॅलो.
तर हे आहे अन्नछत्र. तर दर्शन घेऊन येऊन नंतर मग महाप्रसाद घ्यायचा असतो. तर इथंपर्यंत आल्यानंतर मला आठवलं की गाडीमध्ये पेढ्याचा बॉक्स तसाच राहिला. 1.25 किलो पेढे मी असंच बोलले होते म्हणून आणले होते, तर ते पेढे गाडीतच राहिले. मग इथून परत जाऊन मी जाऊन आणले. मग गाडीकडे जाऊन हे म्हणत होते राहू दे दुसरे घे, परंतु कसं आहे आता आपण आणलेले पेढे आपण इथं वाटले सर्वांना तर आपल्याला छान वाटतं, समाधान वाटतं. आणि ते गाडीत पेढे तसेच, आणि मग काय करायचं, मग विसरले होते. मग इथून मी परत जाऊन लगेच जाऊन आणले जाऊन, तोपर्यंत हे पुढे गेले होते. पेढे निलंग्यातूनच घेतले होते मी. ज्यावेळेस येईल ना त्यावेळेस पेढे जे असतात ना ते निलंग्यातूनच घेते. तर इथं पण मिळतात पेढे, परंतु इथून मी घरी घेऊन जाते आणि तिकडून इथे आणते पेढे. 1 किलो जसं घडेल तसं आणत असते. तर इथं आता दर्शनासाठी जायचं आहे. इथूनच आतमध्ये जावं लागतं. दिसतंय समोर आपल्याला सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणून इथं, तिथून आतमध्ये जायचं. इथं नारळ वगैरे घेतलेला आहे आम्ही. दुसऱ्या एका ताईंनी आम्हाला पैसे दिले होते नारळ प्रसादासाठी. त्यांचं पण नारळ घेतलं आणि आमचं पण नारळ एक घेतलं.
इथून आतमध्ये जातात दर्शनासाठी. इथं गंध वगैरे लावून घेतलेला आहे आम्ही सर्वांनी.
पगार पडली नहीं मैं देतो का ते 5-5 पगार देतो मैं इनको बढ़ाया तो ये काम करे करे.
तर इथून दारातून आतमध्ये प्रवेश केल्या केल्या असं सुंदर असं आतमध्ये पाहू शकता किती मस्त आहे. खूप छान वाटतं मंदिरात आल्यानंतर इथे. आणि इथं आल्या आल्या इथं जी स्वामींची मोठी फोटो आहे सुरुवातीलाच.
झूम झालंय का लय?
मग इथून पुढे जायचं दर्शनासाठी. खूप मस्त वाटतं, तिथून यावंसंच वाटत नाही, छान छान वाटतं मस्त. तर इथून असं जायचं, इथं गेलं की वटवृक्ष आहे.
गावात दर्शन दर्शन लवकर घेत जा. दर्शन घेत असताना आपली गाठमध्ये आपल्या सोबत असते. दर्शन घेत असताना आपली गाठमध्ये आपल्या सोबत असते. ज्या स्वामी भक्तांनी यथाशक्ती देणगी द्यायची असते त्या स्वामी भक्तांनी शेषघर स्वामी कृपाने वतीने कार्यालय संपर्क साधा.
रविवार होता आज, त्यामुळे थोडीशी गर्दी होती, परंतु इथं गर्दी जरी असली तरी दर्शन खूप पटकन होतं, जास्त वेळ नाही लागत.
ज्या स्वामी भक्तांनी यथाशक्ती देणगी द्यायची असते त्या स्वामी भक्तांनी दर्शन कार्यालय संपर्क साधा.
तर काही जण दर्शन घेते तोपर्यंत इथं गेट लावून ठेवतात.
दक्षिणा पैसे दक्षिणा केली असता.
इथं वटवृक्ष आहे, खूप जुना वटवृक्ष आहे हा. एकदम छान असं प्रसन्न वातावरण आहे इथं, मस्त वाटतं, मनाला वेगळीच शांती मिळते इथे येऊन. जागोजागी अशा टेव्या लावलेल्या आहेत भरपूर ठिकाणी.
सागर गोंडा देवस्थान सेवेकरी.
ते दिसायले का आपल्याला? झूम केलं. चला चला. तर आता आतमधले संपले की मग असं गेट काढतात आणि मग इथून मग दर्शनासाठी जायचं. जेवढे आतमध्ये बसतील तेवढेच मध्ये घेतात आणि नंतर गेट लावलं जातं. दादा दर्शनाला जातो. आतमध्ये गेटच्या मध्ये प्रवेश करतानाच कॅमेरा अलाउड नाही, तिथं बंद करावं लागतं, म्हणून तिथलं काहीच तुम्हाला दाखवलेलं नाही. दर्शन घेऊन आत्ता आम्ही बाहेरच आलेलो आहोत. थोडासा इथं शूट घेत आहोत आम्ही. खूप छान दर्शन झालं, मस्त. कितीही गर्दी राहू द्या, परंतु स्वामींचा असा चेहरा एकदम छान दिसतो डोळ्यासमोर आणि डोळे भरून असे पाहतच राहावं वाटतं, मस्त वाटतं. तर इथं जो मी पेढ्यांचा प्रसाद आणला होता तो थोडासा इथं सर्वांना द्यायचा होता, मी तो देत आहे. आपण जो काही प्रसाद आणलेला असतो तो स्वामीच्या चरणावरती ठेवतात आणि परत तो आपल्याला देतात आणि आपण अशा पद्धतीने इथं द्यायचा असतो. इथं भरपूर गर्दी आहे, भरपूर आलेले होते. आज रविवार होता ना, त्यामुळे भरपूर गर्दी होती. आणि इथं स्वामींची फोटो आहे मोठी, तर ते रुद्राक्ष जे असतात ना त्यापासून बनवलेली आहे. तर हा जो फोटो आहे ना 40,000 रुद्राक्षापासून बनवलेला आहे. खूप छान वाटतो इथं फोटो हा. जे सर्व चेहऱ्यावरचे हावभाव वगैरे आहेत ना स्वामींचे, ते सर्व रुद्राक्षापासूनच बनवलेले आहेत. इथं आम्ही सर्वांनी असे फोटो वगैरे काढले, काही शूट घेतले, व्हिडिओ शूट. आणि आणखी जो आता शूट करत आहे ना तो नवीन फोन आहे आणि नवीन फोनमध्येच पहिल्यांदा स्वामींचा म्हणजे अक्कलकोटचा शूट होत आहे माझ्या फोनमधून. आता या नवीन फोनमधूनच शूट केलेला व्हिडिओ आपला पहिल्यांदा यूट्यूबवरती जात आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. फोटो घ्या, तुमच्या फोनमध्ये फोटो घ्या. फोटोग्राफरला पाया पडायचं. तर मी अगोदर एकदा दर्शन घेतलं होतं, परत आणखी एकदा दर्शन घेण्यासाठी जात आहे. पेढ्यांचा प्रसाद तेवढा ठेवला होता, पैसे टाकायचे राहिले होते म्हणून परत जात आहे. ज्ञानेश्वरी <laughs> मागून शूट घेत आहे. तर मला वाटलं इथून मध्ये जाऊ देतील की नाही, तर कोणीही काहीही म्हटलं नाही. मी सरळ मध्ये गेले आणि दर्शन परत एकदा घेतलं आणि तिथं स्वामींच्या पादुका असतात ना, तिथंच एक समोर ताट होतं, त्यामध्ये पैसे टाकले. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे मी ज्यावेळेस पैसे टाकले ना त्यावेळेस तिथल्या स्वामींनी, तिथं महाराज बसलेले, त्या स्वामींनी माझ्या हातामध्ये एक नारळ आणि दोन हार आणि एक दोरा दिला होता. म्हणजे जो की आपण हातामध्ये बांधतो ना, तो दोरा दिला. त्यावेळेस मला खूप असा आनंद झाला की स्वामींनी मला हे दिलं आहे म्हणून. म्हणजे त्या ठिकाणी मी नाही सांगू शकत की माझ्यासाठी तो आनंद किती छान होता. आणि मग नंतर बाहेर आल्यानंतर थोडीशी खरेदी केली, काही सामान घ्यायचं होतं. आणि जे माझ्या हातामध्ये दिसते ना वटवृक्षाखाली स्वामींचं, हे मला भरपूर दिवस झालं घ्यायचं होतं, पण काही घेणंच झालं नाही. मग आत्ता फायनली घेतलं. खूप दिवस झाले घ्यायची इच्छा होती, तर इथं घेतलेलं आहे आम्ही. आणि घरामध्ये पण देवघरामध्ये ठेवण्यासाठी एक छोटीशी स्वामींची मूर्ती पाहिजे होती. दर्शन झालं, खरेदी केली आणि इथे थोडं बाहेर आलेलो आहोत आणखी. तर स्वामींची मोठी मूर्ती आहे आणि त्याचसोबत छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा इथं मूर्ती आहे. तिथेही भरपूर जण फोटो व्हिडिओ शूट करत होते. आम्ही पण दर्शन घेतलं तिथलं. आणि ते साईडला तुम्हाला गुहेमध्ये पण दिसत असतील स्वामी महाराज बसलेले. आता महाप्रसाद घ्यायचा आहे. तर इथे थोडाफार फोटो काढला. त्यानंतर मग आम्ही गेलो महाप्रसादासाठी. इथे लाईनीमध्ये उभारलेलो आहोत. छान असतो प्रसाद इथे. एका साईडला पुरुषांची असते आणि एका साईडला महिलांची रांग असते.
दर्शन झालं छान, प्रसाद घेतला, महाप्रसाद. मग आता निघालो आम्ही घराकडे. छान दर्शन झालं, दोन वेळेस दर्शन घेतलं <laughs> मस्त, आणखी जवळून.
दोन वेळेस का बरं?
दोन वेळेस, पहिल्यांदा एकदा घेतलं आणि नंतर मग तिथं मला पैसे टाकायचे होते, ते विसरले होते. मग परत एकदा गेले पैसे टाकण्यासाठी. मग पैसे टाकायला गेलं की मग तिथल्या महाराजांनी पुन्हा हे नारळ वगैरे दिलं मला तिथं, हार नारळ. दोन वेळेस असं छान दर्शन झालं जवळूनच. चला मग आता निघतो घरी. इथं प्रसाद घेतलाय, पेढ्याचा प्रसाद. हे एक पेढे आणि महेश्वरीला खायचे होते म्हणून कलर कलरचे पेढे घेतले मिक्स मध्ये.
आपल्या इकडे जायचंय ना?
हा असंच सरळ आता आलेल्या रस्त्यानं. हा आता इथं तळच येते वाटते समोर.
वन वे आहे ना इथं रस्ता, इकडून जावं लागला.
आणि कलर कलर मध्ये पेढे, मिक्स कलर म्हणजे मिक्स मध्ये. तर अशा पद्धतीने आजचा हा दिवस होता. तर तुम्हाला कसा वाटला आजचा दिवस, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.